इंजिनिअरिंग करताय ना, मग IT कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, IT industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली 5 वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क 9545535857.
घारगाव पोलीस स्टेशन हद्दीमधील साकूर गावाशेजारी असणाऱ्या चिंचेवाडी गावामध्ये परवाला रात्री उशिरा एक वयस्कर इसम देवराम मुक्ता खेमनार यांचा खून झालेला आहे आणि त्यानुसार आपण पोलीस स्टेशन घारगाव या ठिकाणी खुनाचा गुन्हा देखील दाखल केलेला आहे. या गुन्ह्याचा आपण तपास करत आहोत. आतापर्यंत आपण 4 संशयित इसम आहेत त्यांना आपण ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडे सुद्धा आपण बारकाईनं या गुन्ह्याचा तपास करत आहोत आणि लवकरच यातील जे कोणी आरोपी असतील त्यांना आपण उघड करून त्यांना अटकेची कारवाई करत आहोत.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.